गोव्याच्या police खात्यातून दररोज नवनवीन कारनामे ऐकायला मिळत असतात. असाच एक कारनामा IRBच्या कॉन्स्टेबलनं केल्याचा ऑडिओ सोशल मीडियावरून व्हायरल होतोय. खात्यानं या बोलबच्चन कॉन्स्टेबलला तात्काळ निलंबित केलंय. हा कॉन्स्टेबल मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन वरिष्ठ police अधिकाऱ्यांना धमक्या द्यायचा असा आरोप होतोय. कोण आहे हा कॉन्स्टेबल आणि काय आहे नेमका प्रकार, पाहूया सविस्तर वृत्तांत. कधी गुन्हेगाराला पळून जाण्यास मदत केल्यानं तर कधी चोरट्यांना मदत केल्याचा आरोप झाल्यानं गोव्याचं police खातं सतत चर्चेत असतं. याच खात्यातील एका बोलबच्चन कॉन्स्टेबलनं तर आता कमालच केली आहे. त्याची एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर IRB commandant Sucheta Desai यांनी तात्काळ त्याच्या निलंबनाचा आदेश जारी केला आहे. राजेश साळगावकर असं या कॉन्स्टेबलचं नाव असून तो भारतीय राखीव दलात अर्थात IRBच्या क्रीडा विभागामध्ये सेवा बजावत होता. या कॉन्स्टेबलनं त्याच्याच विभागातील कर्मचाऱ्याला फोन केला होता. यावेळी त्यांच्यात झालेलं संभाषण सोशल मीडियावरून व्हायरल झालंय.
सांगता ते तूं मरे एकूच सांगता पळय, म्हाजें मरे तूं केन्ना वायट अशें धरूं नाका आनी हांव मरे कसलो भुरगो न्हू तूं केन्ना चिंतूंक पावचो ना. म्हाका खंयसून तुजो फोन येयलो न्हू, म्हाका पळय एक सांगता ते, हांव स्वता मरे सीएमाच्या टेबलाचेर बसलेलो जेन्ना तुजो कोणा कडसून फोन येयला कितें येयला न्हू, म्हाका स्वता सीएमान सांगला कितें खबर तें तुका सांगता. म्हाजी भयणां न्हू महिला अध्यक्षाची मरे, साखळेची मरे महिला अध्यक्षाची ही मेन अध्यक्ष कळ्ळें, म्हाजे भयणीचे आनी हें जें कितें केलां न्हू आख्खें तें म्हाजे भयणी उद्देशी केलां. आतां फाल्यां पळय हें कितें जालां न्हू, म्हाका स्वता सीएमान सांगलां कितें खबर आहा, पळय तुमी दोगूय कितें तें मेवोन रावा, तुमी कितें तें मेवोन रावा. आतां पळय तशें जर हांवें जर जीत करीत न्हू, तुका एक सांगता तें, तानावडे म्हाजो सारको घट म्हणजे कितें म्हाज्या घरांतलो फॅमिली मेंबर गो, धोंड म्हाज्या घरांतलो फॅमिली मेंबर, निलकंठ म्हाज्या घरांतले आमचे सारके वोटींग सगळे तेका. हांवें जर सारकी जीत घेत न्हू, हांव हे sports सेलच मरे दयना करून वयतलो sports सेलाची, तें तुका सांगता. पूण हांवें कितें केलां सद्या इतलें सगळें साफ केलें, सद्या सगळें मेळोन हांव कितें करूंक जाय न्हू, हांव 2 दिसां भितर कितें तानावडे हें करपी सांगता, तांडव करपी, इतकी म्हाजे कडेन कॅपेसिटी आहा. तूं कोणाक मरे अस्तोण्यान मरे तुजे कोण प्रज्योताक विचार बोणाचें खंय मेरेन कितें आहा तें हांव कितेंय करपी. हांव फक्त कितें आतां म्हाका आतां मरे ती कोपूर जावं ते किल्लोस हें तें म्हाका नाका. हांवें पळय तुका सांगलां, म्हाका जेन्ना सीएमान स्वता टेबलाचेर हाडून सांगलां कितें खबर आहा, अरे बाबा राजेश म्हणपाक लागलो पळय तुजे भयणीचें आपूण खूब मानता, तुका लागून इतली कामां केली मरे, म्हाका लागून तेणी इतले ऑर्डरी काडल्यो, हे केल्यो ते केल्यो. तुका सांग विल्सन साहेबाची ऑर्डर म्हाका तेणी केन्ना धाडलेली खबर आहा तुषार साहेबान, हो आउटवर्ड करिनासतना म्हाका ऑर्डर धाडलेली ती तुका ती सुद्दां तुका फाल्यां दाखयता हांव, कळ्ळें? आउटवर्ड करिनासतना म्हाजे कडेन ऑर्डर आयिल्ल्यो सगळ्यांच्यो.
आतां जेन्ना म्हाका सीएमान सांगलें खबर आहा, बाबा पळय तुजें सगळें काम केलें मरे, आतां हें काम आपलें एकूच आहे, सगळें मेळोन करा, फुडें वयर सगळें कितें जालें जाल्यार आपल्याक सांग म्हणून.
हय, सारकें.
हें तुका सांगता, सीएमान म्हाका हें उतार दिला. आनी म्हाज्या भयणीन म्हाका उतार कितें दिला खबर आहा तुका? तुका स्पोर्ट्सान जर एकट्यान कोणी त्रास केलो न्हू जाल्यार आपल्याक सांग, तेका आपूण जर काणकोण ट्रान्सफर मारिना जाल्यार आपली तूं आपल्याक आपली भयण न्हू म्हणून सांगला. हें उतार म्हाज्या भयणीन म्हाका दिलें. आतां म्हाका कितें आहा, म्हाका तुका काणकोण ट्रान्सफर मारपाची ना, म्हाका तुमच्या मरे फॅमिलीचे हाय घेवपाची ना. व्हडलो भुरगो कित्याक म्हाज्या आवय बापायन म्हाका सदांच शिकयला, दुसऱ्यांच्या आवय बापायंचे बायल भुरग्यांचे श्राप घेवं नाका, मेवोन राव. जेन्ना तूं येयले खबर आहा स्पोर्ट्सा आनी हें सगळें जालें, म्हाका स्वता सीएमान सांगलें न्हू मेवोन राव. तेन्ना हांवें कितें केलें खबर आहा, तेन्ना हांवें तुजी जेसी करून घेतली 42 सायज, कळ्ळें मरे, दोन तुका सेटां करून घेतली. कित्याक सीएमान सांगलें, भयणीन म्हाका कितें सांगलें, पळय आनी मेवोन दोगूय जाण रावा, फुडें कितें जातालें आपल्याक सांग. हे सद्या मरे हें उलोवप जाला. आतां हें जें हितूनचीच सांग, आतां तुका सांगता तें आयज जें कितें तांडव जाला न्हू थंयसर, तुका पळय तुका हांवें सांगलें न्ही अमीत साहेबाची ऑर्डर येता सांगलेलें काय ना, अमीत साहेबाची ऑर्डर कन्फर्म जाली, एक जालें.
सांग.
आतां आयचे झगडेक लागून कोणाची विकेट पडली खबर आहा तुका? राया साहेबाची.
वा.
कित्याक लागून? अभि सारको सीएमाचो मनीस सारको, कळ्ळें? आतां आयचे विकेटीक लागून कोणाची विकेट पडली हेजी पळय कशें आहा मरे, हितून बारीक बारीक झगड्यान सगळ्यांची विकेटी पडटा. आतां म्हाका सांगू तुका, तुका गजाल टॉपीक येयला हांव सगळें सांगता हांव, कित्याक म्हाका तुज्या वांगडा कांयच ना, तुका ओपनली सगळें सांगता. जी दिसा अमीत साहेब ऑर्डर घेतली आनी भितून येयलो, फर्स्ट ऑफिसांतसून भायर कोण पडटलो? मदन. कित्याक खबर आहा, तेका तेणे तें चोरयेचो तेजेर आळ घातला की तेणे अमके अमके पयशे खाल्ला म्हणून, कळ्ळें? सगळें तुका इन डिटेल सांगता, कित्याक आमी कितें तें मेवोन रावया आनी कितें तें चलोवया. हितून तूं हेड कोच एसिस्टंट कांय धरूं नाका, सगळें मेवया आनी करया. पळय.
या ऑडिओ क्लिपमध्ये कॉन्स्टेबल म्हणतो, माझ्या बहिणीला अनेक राजकीय नेत्यांचा भक्कम पाठिंबा आहे. तसंच मुख्यमंत्री आणि इतर राजकीय नेत्यांशी तिचे चांगले मैत्रीचे संबंध आहेत. क्रीडा विभागात मला कोणी त्रास दिल्यास संबंधित कर्मचाऱ्याची बदली काणकोणला करेन असं आश्वासन बहिणीनं मला दिलंय. मी अस्नोड्याचा रहिवासी आहे. माझ्या बहिणीची साखळीतील राजकीय पक्षांच्या नेत्यांशी चांगली मैत्री आहे. मला कोणी त्रास केला तर माझ्या बहिणीच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना सांगून काणकोण तालुक्यात बदली करू शकतो. मी आणि माझ्या सहकार्यानं यापूर्वी एक police अधीक्षक आणि उपअधीक्षक यांची बदली केली होती. पूर्वी एका कर्मचाऱ्यासंदर्भात मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली होती. मुख्यमंत्र्यांनी मला कोणाशीही वाद घालू नका, एकत्र मिळून मिसळून काम करा असा सल्ला दिला. मला कोणाचंही वाईट करायचं नाहीये.
अशा प्रकारे थापा ठोकून हा कॉन्स्टेबल वरिष्ठ अधिकारी आणि कर्मचारी यांच्यात दहशत निर्माण करत होता असा आरोप केला जातोय. त्याची ही ऑडिओ क्लिप व्हायरल होताच police खात्यानं बुधवारी त्याला तात्काळ निलंबित केलं आणि निलंबन काळात त्याला काणकोणच्या IRB कॅम्पमध्ये रुजू होण्याचे निर्देश जारी केलेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.